परवा भाजप नेत्याचं पोरग इतिहासात नापास झालं. नेता असा संतापला, सरळ शाळेत गेला, म्हटला पोरग नापास झालं कसं? शिक्षकांनी पेपरच पुढे ठेवला पोराचा. प्रश्नपत्रिकेत प्रश्न होता, देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले? पोरानं लिहिलं होतं 2014. भारतात औद्योगिक क्रांती कधी सुरू झाली? पोरानं लिहिलं होतं 2014. रेल्वे कधी सुरू झाली? 2014. भाजपचा नेता संतापला, अरे काय लिहिलंयस? पोरग म्हटलं, बाबा तुम्हीच तर म्हणता गेल्या 70 वर्षात देशात काहीच झालं नाही. 70 वर्षात काय झालं काय नाही ते सोडून द्या, गेल्या 11 वर्षात तुम्ही काय केलं ते सांगा. 15 लाख खात्यावर जमा केले, 2 कोटी रोजगार दिले, देशातल्या प्रत्येक नागरिकाला घर देणार होता दिलं, महागाई कमी करणार होता केली. काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? काय झालंय? काही झालं नाही, काही झालं नाही. आणि हे विचारतायत काय केलं? येऊन बघा मुंबईत, ही जी आजची मुंबई दिसते ना, शिवसेना उद्धव.